आयला दीदी घरी हाय का नाही, कुठं बाहेर कामाला गेले का काय करते, सारखं काम कामच करते. एक तर आता वेळ भेटत नाही कामावरनं, तर त्यासाठी आलो आहे का नाही बघतो. हा दिदे, ए दिदे.
अरे मी इकडं आहे आता, तू आलाच का? किती दिवसात ना अरे तुझी वाट बघत होती, कधी सुद्धा नाही तुला. एवढं काम करतोय का? एवढं कुणाला एवढं कमवून ठेवायचं? आपल्याला आईबाप नाही तर काय नाही. यावा बहिणीकड आता, बहीण आपल्याला हाय एकुलती एक बहीण आणि भाऊच आहे. आता कोण आहे आपल्याला आता रे दोघाला?
अगं दिदे तसं नाही ग, एक तर सकाळी आठ वाजल्यापासून कामाला जायला लागतंय, रात्री माणसं आठ वाजता कामाला कामावरनं सोडते ती. आता वेळ भेटला तुझ्याकडे आलोय बघ, पुरीला कपडे तुला साडी आणली बघ. बघ आता जरी घे.
अरे तिथं सायकल बिकल लाव घे, उतर बितर सायकल घरात बिरात चल, पाणी घेती ती, चहा पाणी करू चल ही घरात, बाहेरच काय बोलायचं.
हा दही पिशवी धर, इथं लावतो सायकल.
हा चल ये, लाव तिथं सायकल. तर पाणी ती पी धर. ठीक आहे बस काय, चल ये घरात.
बस. अगं न ग, घरात फॅन नाही काय नाही, उकडते घरात, बाहेरच बसूया आपण.
बस चल बस. कस काय येणार झालं काय
आलो आता टाइम भेटला कामावरनं.
बा, आमच्या आत्या बी आले त्याला तू आलाय म्हणून.
आलो तू कामावरनं आता.
काय ते येणं फिरणं कसं झालं?
कस काय येणार ते झालं?
पुण्याला गेलता?
आलो आता, सुट्टी काढून आलोय आता.
हा, कसं काय आला पिल्या?
आलो तू आता कामावरनं टाइम भेटला म्हणून.
हा, पगार पाणी जास्त आहे, कमी आहे तिकडे?
हम्म काय तुम्ही हाय भाकरी पोटापुरतं, काय विषय नाही.
हा,
दहा हजार महिन्याला घेतोय, दहा हजार पगार आहे त्याला.
अगो बाय, बहिणीला कसं माहित झालं रे तुझं?
त्याला सांगतोय मला सारखं फोनवर, मी सारखं बोलत असते त्याला.
सांगितलं नाही हिला.
हा, बर, बहिणीची गाठ घ्यायला आलाय.
हा लय दिवसात ना आलाय हा. हा
बर,
हा काय तुम्ही आता बहिणीला काम काम सारखं लावताय
तिला विचार बरं मी काय काम सांगते, किती माया लावती
होय का तिथे?
नाही त्या, अरे मला असली सासू सात जन्मात भेटायची नाही, एवढी भारी सासू आहे माहित आहे का?
बर
सासू सासरा सगळी भारी आहे ती आमची. काम कोणच कुणाला जास्त लावत नाही ती.
तू. काय सुद्धा बहिणीचं टेन्शन घेऊ नको.
घरात मी बाहेर निघत नसती, नुसती लेकरं सांभाळायचं, घरातलं स्वयंपाक पाणी एवढंच असतं बघ, दुसरं.
आणि लेकरं माझ्याकडे असते, खायला असते ती, प्यायला असते ती, चहा पाणी प्यायला असते ती.
हम्म ती मोठी दोन असते ती सासूकडे. हा आता काय पिशवीत काय एवढं आणलंय हे गबाळ?
मग तिथे पोरीला कपडे ते तुला साड्या आणले.
अरे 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 चांगली आणली ती अरे कपडे, छान साड्या, ती ड्रेस आणले तर साडी पण चांगली आणली या.
अं, लय ऐश केली रे.
बघा साडी आणली. मग लय दिवसात ना आलाय, आता दिवाळी आली या त्यामुळे त्यांना आणलं या.
हम्म दिवाळीला येणार की.
दिवाळीला पण या, हा, पहिल्या आंघोळीला ती यायचं.
होय.
हा आता साडी काय
चांगली साडी आण आता बहिणीला.
हम्म
काय?
करायचं आहे, येईन तेवढा ती मला भारी. किती एकतर लय दिवसात ना आलाय, पुण्याला जातो या कामाला, इथं तिथं नसतो, डायरेक्ट पुण्याला जातोय कामाला.
हा, पुण्याहून पैसे का पैसे येते ते पुण्याला कामाला गेलेले.
आणि ते मोबाईल ते काय केला तुझा मोबाईल कुठं आहे?
काय आहे?
बघू दाखव.
अगं ती काय झालं विषय माहिती आहे का, ती मोबाईल ती काही दुसरा घेतला आता.
अरे अरे हे हे नव्हतं मोबाईल, आयफोन होता किती सत्तर सत्तर ऐंशी हजाराचा मोबाईल होता आणि हे डबडं कुणाचं आणलंय असलं?
अगं काय नाही, ती शुभण्याचं जरा कसं आहे भावाची ती आपलं नाही का ती शुभण्या, ती आजारी पडलेलं ना, ती आजारी पडला म्हणून मोबाईल विकला ती, त्याचा दवाखाना केला, हे आता वापरतोय मोटर साधा आपला.
हा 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 हा. अरे कसला मोबाईल, अरे अरे लोकांना भेटत नाही तर एवढं नशिबान आपल्याला कसला भारी मोबाईल होता ते. काय आता एकाची काय गरज होती का? मला म्हणायचं तिथे मला पैसे दे म्हणायचं ब-
दिदीनं दिला असतं की र एवढ्या नोटा पिसून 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 भावाला
मग दिल्या नसते ना मी. अरे
आता काय
लाडक्या.
दवाखान्यात काय बोलला नाही काय नाही, मोबाईल एकायच्या अगोदर म्हणायचं तिथे अगं मला पिल्या आपला शुभण्या आजारी पडलाय, मला थोडं पैसे पाहिजे, दे पैसे.
हा,
मी तुला दिला असतं लगेच काढून, कशाला मोबाईल कशी काय गरज होती का तुझी? हा असलं आपल्या नशिबाने भेटते तर घर असलं मोबाईल मोठं मोठं लोक किती अपेक्षा करते ती
असू दे आता काय करते.
आता घेईन म्हणलं तर तुला मिळायचं नाही बघ.
मग आयफोन कशाला म्हणते ते लोक अपेक्षा करते ती तसल्या मोबाईलची.
अगं दिदे आता गरज होती, ती दवाखान्यात होता आजारी पडलेला, गरज होती लई पैशाची, म्हणून फोन बी काय कोणाला काय केला नाही, सरळ मुजा गे- गेलो मोबाईल सरळ विकून टाकला आणि त्याला दवाखान्याला पैसे विषय दिलं. तुला मागाय मागायचं काय एवढं विषय काय नव्हता, बरं जरा तिथं लय अर्जंट पाहिजे होते म्हणून मोबाईल विकून मग आपला साधा घेतला आता.
काय अरे काय करतो, माझ्याकडे आला असतं तर मी तुला काच दिवशी पैसे किती पाहिजे असते तेवढं दिलं असतं की रे.
अगं अगं तसं नाही ग, मोबाईल काय आज ना उद्या घ्यायला येतंय, पण अर्जंट पैसे होत पाहिजे होते तिथं दवाखान्यात तर तुला माहित आहे पैशाशिवाय काय तर हालत नाही.
ए पैसे कधी पण मिळते, त्याला माणूस मिळेल का एकदा ना दकावला तर?
हा,
मग
नाहीच की माणूस अजिबात मिळणार नाही.
पैशाशिवाय काय हालत नाही इकडं तिकडं.
ती तर आहे की.
दवाखाना आणि ह्याची पायरी, कोर्टाची पायरी आणि दवाखाना एक असतो.
हम्म, ती कधीच त्याची पायरी सोडून लय ती दवाखाना तर लय बेकार आणि कोर्ट पण लय बेकार.
हा मग आणि एवढी चिठ्ठी देते ते डॉक्टर लोक, आणा एवढ्या गोळ्या आणा तेवढ्या गोळ्या आणा, अशी करते ती.
हम्म, मुलका मुलकाचं पैसे जात काय तर जाऊ दे सोड, इकू दे.
हो.
असं कधी येईन की कधी दार नशिबात अजून येईन की मोबाईल तसला.
हा, मोबाईल काय किती बी घ्यायला येते रे.
अगं ह्याला पगार चालू झाली तर अजून तसला त्याच्यावरला मिळेल त्याला.
हम्म, भेटीन की.
मग कष्ट केल्यावर काय देव देणारच की त्याला.
तर मी आता मग आता कष्ट तर दररोज कामाला जातोय, आज त्याला ती टाइम भेटला म्हणून तर आला बहिणीकडे, नाही तर कुठला येतोय हो.
मग काय तर.
हम्म. अरे बस की जेवण बिवण करून जा की, तुला काय तर आणते श्रीखंड काय तर जेवायला आणते तुला.
अगं आता नको राहू दे, आता दुसऱ्या मालकाकडे जायचंय कामाला.
अरे लय दिसत नाही बा पिल्या, जीवन जायचं बाळा.
नाही आता काम आहे ती, कामानं तर काय उमजतच नाही.
हम्म. अरे जेवण ती करून जा, तुला पाच मिनिटात जेवायला बनवते.
हा आता नको आता राहू दे, परत आता उद्या परवा दिवशी येतो.
हम्म, बरं असू दे, का जेवण गेला असतं तर किती भारी झाला असता.
हा
अरे
नको आता राहू दे, परत कधी तर आल्यावर येऊया आपण.
अरे दमानं ती जा, बहिणीला फोन बिन करत जा.
हा हा फोन बिन करतो, जाऊ का आता?
हा दमानं जा, फोन बिन करत जा सारखं.
हा हो, ये करतो फोन बिन.
हा हा.
हा.